नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
उल्हासनगरमध्ये विजेचा शॉक लागून एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. ट्रान्सफॉर्मर जवळील उघड्यावर असलेला विद्युत प्रवाह घरातील लोखंडी सीडीवर उतरल्याने त्याला शॉक लागून त्याचा मृत्यू झाला आहे. सुजल गाडपकर असं तरुणाचं नाव आहे. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली असल्याचं नातेवाईकांनी सांगितलं आहे.
मी कृष्णा गाडपकर, माझा भाऊ सुजल गाडपकर आता अर्धा तास पहिले शॉक झाला. थोड्या वेळाने माझा भाऊ आला मला, म्हणजे 10-15 मिनिटांनी भाऊ आला माझा. तो बोलतो की माझा भाऊ पडला आहे नाडेत. तर मी आलो लगेच, तर यांना विचारलं तर हे बोलले की त्याला करंट लागला. करंट लागला तर त्यांच्या पोरीला पण करंट लागला होता. तर तो आहे ना, तर त्याच्यासोबत अजून कोण किसको लागा करंट, तो पोरगं त्यांना म्हणजे वाचायला गेले ते लोकं, त्यांना पण करंट लागत होता, त्यामुळे ते शक्यतो त्याला काढता आलं नाही.
जयेश जयेश. नाळ्यात पडला तो.
हां, जेव्हा आम्ही त्याला नाड्यातून उचलला तेव्हाच तो राहिला, त्याचे बॉडी रिस्पॉन्स देतच नव्हती काय. तर आता एक दीड तासानंतर लाईटवाला आला, तो बोलतो की फॅनमुळं शॉक लागला असतं तर माणसाला कसं थोडं बहुत लागलं असतं जागेवरच, ऑन the स्पॉटच, म्हणजे हां,
गेला नसता.
फार नाही झाला.
त्याची जिम्मेदारी कोण घेणार?
बोल ना.
आणि अर्धा एक तास नंतर जेव्हा लाईटवाला आला तो नॉर्मल बोलतो की फॅन वगैरे याच्यामुळं करंट लागला. फॅन वगैरे नाही लागला असता तर जागेवर मी बोलतो जास्त जास्त बेहोश झाला असता. डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन गेलो शिवनेरीला, तर तो डॉक्टरांनी पण जबाब दिला, बोलतो नाही आहे. म्हणजे हा काहीतरी वरतूनच जास्त ओढ होता, त्यामुळे तो जागेवरच त्याचं म्हणजे काय बॉडी रिस्पॉन्स दिलीच नाही. आणि महानगरपालिकेमुळे MSC हा महावितरण यांच्यामुळेच हा एवढा मोठा
मामी.
लापरवाहीने झाला.
धक्कादायक ते झाला. आणि याची आता जे झालं आमच्यासोबत, याच्या आता कोण आम्हाला आमचा भाऊ परत भेटणार का?
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.